श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, संपूर्ण भारतामध्ये गणेश उत्सवाची मोठ्या थाटामाटात सुरुवात झालेली आहे आणि हा उत्सव जो आहे तर तो अनंत चतुर्दशीपर्यंत चालत असतो. अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय करायचा आहे, कारण अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पा गणपती बाप्पांची सांगता होत असते. बाप्पांना निरोप घेत देण्याची वेळ येत असते. बाप्पाला पवित्र नदीमध्ये विसर्जित केलं जातं. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांची स्थापना करतात. काही जण दीड दिवसाचा, काही जण पाच दिवसाचा, सात दिवसाचा, अकरा दिवसांचा गणपती बाप्पांचा स्थापना करत असतात. तर अकरा दिवसासाठी गणपती बाप्पांना घरी आणलं जातं. या नियमानुसार त्यांचं पूजन सेवा केली जाते, आरती केली जाते आणि अकराव्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीला बाप्पांना विधिवत निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशी ही सप्टे सहा सप्टेंबर रोजी पहाटे वाजून चौदा मिनिटांनी सुरू होत आहे आणि सात सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ही तिथी जी आहे तर ती संपणार आहे. तर उदय तिथीनुसार सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी ही साजरी केली जाणार आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये हा अतिशय अत्यंत एक सुपारीचा प्रभावशाली उपाय आवर्जून करायचा आहे. ह्या उपायाने काय होईल तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व कर्ज जे आहे, ज दारिद्र्य जे आहे तर ते फिटेल, त्याचबरोबर शत्रू संपेल. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या इच्छा मग तुमच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल किंवा इतर तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये ओम विघ्नहर्ताय अव आव भगवान श्री गणेशांची तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. गणेश विसर्जनाच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. बाप्पांना निरोप देण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ कपडे परिधान करावे, मग देवपूजा करताना बाप्पांना हार, फुले, फळे दुर्वा, तुपांचा दिवा, तुपाचा दिवा, धूप लावावा. त्यानंतर उत्तर उत्तर पूजा करून त्यानंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन जे आहे तर ते आपल्याला करायचं असतं. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही अनंत चतुर्दशी पर्यंत कधीही करू शकता. सुपारीचा संबंध थेट श्री गणेशाशी आहे आणि ती पूजेमध्ये एक महत्त्वाचं स्थान आहे सुपारीला. त्यामुळे सुपारीचे काही उपाय केल्याने नक्कीच धनलाभ, सुख, समृद्धी वाढते आणि व्यावसायिक तसेच करिअरमधील ज्या काही अडचणी आहे, समस्या आहे तर त्यात सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. सुपारीला शुक्र ग्रहाच्या सकारात्मक ऊर्जेशी देखील जोडलं जातं, ज्यामुळे प्रेम, समृद्धी आणि सामाजिक सामाजिक संबंधात सुधारणा होते. आपल्या हिंदू धर्मात सुपारीला विघ्नहर्ता श्री भक्त श्री गणेशाचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे त्याचा वापर पूजेमध्ये केला जात असतो. भगवान विष्णू आणि माता पार्वती यांच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर हा महत्त्वाचा असतो. कोणत्याही धार्मिक कार्य, यज्ञ किंवा हवन सुरू करण्यापूर्वी सुपारी आणि पानांचा वापर केला जातो. लक्ष्मी पूजेत सुपारी अर्पण करून ती सिगोरी किंवा गल्ल्यात ठेवली जाते. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते आणि धनलाभ आपल्याला होत असतो. सुपारी चघळल्याने शुक्रग्रहाची ऊर्जा वाढते, ज्या ज्यामुळे प्रेम आणि विलासिता आणि संपत्तीत वाढ होत होते. नातेसंबंध सुधारतात. पूजेत सुपारीसोबत गुलकंद आणि बडीसोप अर्पण केल्यास व्यक्तीच्या मनोकामना, इच्छा पूर्ण होतात आणि देवाधिदेव महादेवांची कृपा देखील आपल्याला मिळत असते. सुपारीचे सोपे उपाय केल्याने नोकरी, व्यवसाय, करिअरमधील प्रगती साधता येते आणि येणाऱ्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर करता येतात. म्हणूनच सुपारीला एक शुद्ध आणि पवित्र पदार्थ मानला जातो, जी दैवी घटकांशी संबंध जोडण्यास मदत करते. सुपारी हे निष्ठेचे आणि मजबूत बंधनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे सुपारीचे जे काही आपण प्रभावशाली उपाय करतो, ज्या काही सेवा आपण करतो सुपारीवरती, त्यामुळे आपल्याला उद्योगधंद्यातील, व्यापा व्यापारातील, व्यवसायातील ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. इतकं प्रभावी महत्त्व हे आपल्या हिंदू धर्मामध्ये सुपारीचं आहे आणि त्यामुळे सुपारीचा जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या ज्या काही मनातील इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होतील. बघा, आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळा कष्टाचं मेहनतीचं जे फळ असतं तर ते आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकून राहत नाही. घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असे. तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे, व्यापार आहे, एखादं छोटंसं दुकान आहे, अगदी घरात असू देत किंवा बाहेर बाहेर असू देत, परंतु आपला एखादा व्यवसाय आहे तर तो व्यवस्थित चालत नसेल, त्याचबरोबर अखंड माता लक्ष्मीची कृपा घरामध्ये राहत नसेल, घरामध्ये सतत भांडण, वादविवाद, तंटे होत असेल, अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्या अनेक समस्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या एखादी शारीरिक मानसिक इच्छा असेल, इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, बघा आपल्या अनेक इच्छा असतात, ते इच्छा आपल्या त्या इच्छा आपल्या पूर्ण पूर्ण होण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पूर्ण होण्यासाठी मेहनत करतो, परंतु अशा तुमच्या ज्या काही नोकरी संबंधित धनलक्ष्मी धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी अशा काही तुमच्यावरती तुमच्या इच्छा असेल किंवा तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे, ते कर्ज तुमचं फिटत नसेल, एखादा असा आपल्या आजूबाजूला एखाद्या वेळी आपल्या आजूबाजूला असे लोक राहतात ना जळाऊ प्रवृत्तीचे, जे काही आपल्यावरती अनेक प्रकारची नजरबाधा किंवा अनेक प्रकारचे दोष जे आहेत त्यांच्या नजरेमुळे आपल्याला लागलेले असतात, त्यामुळे घरामधील वातावरण हे अशुद्ध होऊन जातं आणि त्याचबरोबर शत्रू जे आहेत तर आप ते आपले वाढत जातात. ते शत्रू जर संपवायचे असेल तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा. उपाय फक्त करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वासाने करा, तरच तुम्हाला त्याचा चांगला लाभ जो आहे तर तो नक्कीच बघायला. हा उपाय तुम्हाला क कसा करायचा आहे बघा. ज्या दिवशी तुम्ही अनंत चतुर्दशी पर्यंत अनंत चतुर्दशी पर्यंत हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही आंघोळ जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे देवघरातील ती पूजा करून घ्यायची आणि ती धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळी सकाळी मंगलमय वातावरणामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल, जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. ज्या वेळेस आपण घरामध्ये दिवे दिवा अगरबत्ती लावतो त्यावेळी जरी तुम्ही हा उपाय केला ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचं आहे तर एक सुपारी घ्यायची. आता ही सुपारी घेत असताना ती पूजेमध्ये वापरलेली नको, यासाठी तुम्ही एक काम करा, नवीन सुपारी तुम्ही खरेदी करून आणा किंवा कोणती सुपारी आपण पूजेमध्ये वापरली आहे कोणती नाही हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे नवीन सुपारी जी आहे तर ती आपण खरेदी करून आणायची आहे. त्यानंतर देवघरासमोर आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि ते त्या तामणामध्ये तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ठेवून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला त्या सुपारीवरती गणपती अथर्व शीर्षम पठण करत सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. कच्चं दूध असेल गाईचं तुमच्याकडे तर कच्च्या दुधाने करा, पंचामृत असेल तर पंचामृताने अभिषेक करा, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. संपूर्ण अथर्व शीर्षम पठण झालं की त्यानंतर हे पाणी तुम्हाला एखाद्या झाडाला टाकायचं आहे. सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा कोरा, त्या कपड्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या. यानंतर अखंड अक्षदा थोड्याशा आपल्याला लाल पिवळ्या करून तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची जी आपण पूजलेली आहे तर ती सुपारी त्यावरती ठेवायची. त्यानंतर सुपारीवरती थोडंसं आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. याची पोटली तुम्हाला बांधायची आहे आणि ही पोटली आपल्या हातामध्ये घेऊन तुमची जी काही इच्छा असेल मनामध्ये, जसं की लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल, नोकरी संबंधित असेल, घरातील सुख समृद्धी संबंधित काही इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला त्या मध्ये पोटली घेऊन व्यक्त करायची आहे. शत्रू त्रास देत असेल किंवा शत्रू क्षमन व्हावं अशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही सुपारी घेऊन जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी किंवा आजूबाजूला ही सुपारी तुम्हाला तिथे ठेवून यायचं आहे. आणि माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णुदेव यांना मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे, दोष आहे तर ते दूर करा. तुमची अखंड कृपा माझ्यावरती असू द्या. असा हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय फक्त तुम्हाला रविवार सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता हे लक्षात ठेवा. जर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करून बघितला याचा खूप चांगला लाभ तुम्हाला जो आहे तर तो नक्कीच मिळणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करा आणि व उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा, विश्वास ठेवा, भक्ती ठेवा. आपण किती विश्वासाने उपाय करतो हे देखील तितकंच गरजेचं असतं. आपला विश्वास असणं सर्वात अगोदर महत्त्वाचं आहे, तरच त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला लाभत असतं. म्हणून मी नेहमी सांगत असते की मनामध्ये विश्वास ठेवा आणि नंतर उपाय करून बघा. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.